अरे, एक व्हिडिओ बघितलाय ना, लय जणांना शेअर केलाय ते व्हिडिओ.
का?
एक बाया सांगती
काय?
की नवऱ्याची चड्डी, अंडरवेअर आणि बायकोची निकर ह्यांची अशी एक गाठ बांधायची. त्यात एकमेकीला बांधायच्या आणि त्या चड्ड्या बांधून साऊथ आणि वेस्ट अशा दिशेला त्या ठेवायच्या म्हणून. मग आपल्या हजबंडचा इंटरेस्ट आपल्याशिवाय कुणातच वाटत नाही, मग जातच नाही मग.
अवघडच आहे अगं, बांधून जरी ठेवला तरी न.
बरं, मी काय म्हणते, त्या नवऱ्याला दोनच चड्ड्या असल्यावर काय करायचं?
तसं असते का? एखादी घेईन ना मग हरपली म्हणून इकडं बांधून.
दक्षिणेत एक ठेवून उत्तरेत एक ठेवून आणि इकडे सगळ्या चड्ड्या बांधून ठेवल्या.
ती सगळ्या चड्ड्याच बांधून ठेवल्यावर कसं व्हायचं? त्यांनी का चड्डीच घालायची नाही का?
मग का त्याला तसंच बांधायचं का? तो काय म्हणेल, त्या चड्ड्या तिथं ठेवतो, माझा मी जातो.
काय हे बी म्हणलं की नाही.
आपल्या हजबंडचा इंटरेस्ट आपल्यातच राहतो. बरं ठीक आहे, हजबंडचा राहतोय आणि त्या बायकोचा इंटरेस्ट
त्याच्यातच पुन्हा तिनंच बांधून ठेवलेलं असते ना. येड्या असतात का काय?
नाही ना. अरे पण मी काय म्हणते, इथं आपण शेजारी शेजारी झोपतोच नवरा बायको इथं असे. इकडं तोंड करून हे झोपते आणि तिकडं तोंड करून ती झोपते.
आणि इकडे 500 किलोमीटरवर जाऊन.
आणि ह्यो 500 1000 kilometre, good morning, good night, जेवली का, तुझा नवरा घरी आला का?
<laughs>
इकडे ही बी आमचे हे आलेत, ते त्याचे वडील येईल आलेत, झोपलेत, मी नंतर कॉल करते, तुम्ही आता कॉल करू नका, नवरा गेल्यावर कॉल करा.
हां. <laughs>
हा?
हां, हां.
म्हणजे घरी शाळेतून लेकरं आलेत, मानोरा कामाला गेलं, मानोरा कामाला गेलं, असं पद्धतीनं नियोजन करून व्हॉट्सअप चॅटिंग असत्यात.
तिनं कसं सांगितलं असं?
ह्या शेजारी झोपून नवरा बायको आपापल्या प्रियकर प्रेयसीला गोड गोड बोलत येतं, ते इंटरेस्ट तिकडं वाढतोय जवळ झोपून, शेजारी झोपून.
पण
आणि चड्याला चड्या बांधल्या ना कुठं एकमेका बांधून राहते का? अरे एकमेकाला किती बांधून ठेवा नवरा बायकून, ते एकमेकाजवळ राहायचे तर राहणारे राहतेत आणि जाणारे 100% जातेत.
ते तर आहेच ना.
जातेत का नाही?
जाणारे थांबत नाहीत.
तुला काय वाटतं?
काय वाटतं म्हणजे?
तुला तर मी गेलेला आणून लग्न केलंय.
<laughs> तू किती चड्ड्या बांधल्या माझ्या.
तुला काय वाटतंय मी त्याच्यातली नाही रे?
नाही का?
मला तुझी चड्डी बांधून ठेवायची काय गरज आहे? नाही, तुला अधिकार आहे, मला अधिकार आहे, मी एवढंच म्हणणार आहे.
ए दलिद्री.
अरे मी खरंच म्हणते, तुला तुझ्या चड्ड्या बांधून माझा वेळ कुठं घालत बसू, तुझी तू चड्डी सगळं जाय तिकडं, मला काही गरज नाही पडलं. फक्त एक लक्षात ठेव, मला सुद्धा तोच अधिकार आहे.
त्यातले नाटकं नाही.
अरे ते खरं रिअल सांगते मी.
करा बाबा काय अधिकार.
अरे तसं नाही रे. बरं ते झालं का नारायण? अरे ग्रामीण भागातल्या बायांना तर निकरच घालू देत नाही घरातले सासू सासरे, आजही घालू देत नाहीत. आता शिकलेल्या ज्या आहेत ना बाया, शिकल्या सवरलेल्या पोरी, आता लग्न होऊन आलेल्या, आता आताच्या ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये खाली, तेव्हा त्याच पोरी आता घालतात. नाही तर पहिले आता एक 7-8 वर्षाखाली फक्त पाळीत बाया चड्ड्या घालायच्या, निकर घालायच्या, अशा घालू देत नव्हत्या. लई नाव उठवतात, माय बघा ना माय जांग्याच घाली ती, त्या गावामध्ये बाय म्हणतात ना जुन्या, माय उपतही होय होती ना ती जांग्याच घाली ती, निकरला जांग्या म्हणतात ना जुन्या बाया, त्याला घालू देत नाही तर.
बरं.
आणि त्याने कुठं काय बांधून ठेवावं त्या नवऱ्याचं?
अरे जुनी माणसं होते, मेले ना आता बरेच.
अरे माय आजा जिथे आहे तर की.
त्यांचं कोण मेचित शिकलेले माणसं मेचित.
अरे नाही नाही, आता घालत्यात म्हणते रे, पण ही अंधश्रद्धा आहे का नाही मला सांग.
मग बदल.
चड्ड्याला बाया बाया बायकोच्या नवऱ्याच्या चड्ड्या बांधायच्या.
कोण आहे का ते, कोणी म्हणली का तसलं?
बरं ते झालं का बरं, हसबंडचाच इंटरेस्ट राहणार आहे, पण एखाद्या बाईला आणि एखाद्या गड्याला प्रियकर प्रियशी असेल त्याच्या बाबतीत काय हो हे कारण त्याचं काय हो त्याच्यावर उपाय की ह्यानं आणखीन दुसरी प्रियशी बघू नये, हिनं आणखीन दुसरा प्रियकर बघू नये म्हणून.
भैकू दे बरं, काय बघायचं तर कोणाला बघायचं बघू दे.
अरे ह्या अंधश्रद्धा पसरून याच्यात व्यवसाय करायचा आहे. बिचाऱ्या भोळ्या भाबड्या बायांना, अगदी हुशार बायाला सुद्धा येड्यात काढायचं काम आहे का नाही? बाया नाही का चड्ड्या हे करायच्या? आम्ही तर म्हणेन माय मी गेला नवरा मग आता मी त्याच्यात आग्याचे बोंड ठेवीन त्याच्या अंड्याने की ह्यानं पुन्हा फिरून जाऊ नये. <laughs> तुला काय वाटतंय?
ते तू सांगणं बंद कर आणि बस.
अरे ह्या अंधश्रद्धेच्या गोष्टीत म्हणून तुला सांगायला.
मला बी कळत ते अंधश्रद्धेचे आहेत म्हणून, म्हणूनच सांगू नको मला आता.
अरे पण जे जाणारे नसतात नारायण, नवरा बायको एकमेकासोबत कधी राहते ते इंटरेस्टेड कधी राहते ते एकमेकावर एकमेकांचा आदर असेल, एकमेकांचा प्रेम असेल, एकमेकावर विश्वास असेल, हा एकमेकांची एकमेकांना गरज असेल, एकमेकांनी एकमेकाला कामात मदत केली असेल, अशा वेळेस ते कशाला जाते रे? त्यांना चड्ड्या बांधायची गरजच नाही ना अशा लोकांना, नवरा बायकोंना. तुला काय वाटतंय?
काही नाही करत ते बांधण्याचे.
अरे तू बोलत जा ना, अशी मोकळी चर्चा करत जाय ना.
काय त्या चड्ड्यावर चर्चा करा का काही बायका लागली ते उगाच मला ऊन ऊन पडल्या आधी 7:30 त्या चड्ड्यावर चर्चा करायला लागली उगाच.
अरे मी चर्चा करायला फक्त व्हिडिओतून, ते व्हिडिओ लाखो लोकांनी शेअर केलाय.
ते अंधश्रद्धेच हे ते पसरवते उगा कशाला ते बघायचं, डिलीट करून टाकायचं ते.
फॅन लाव बरं जरा, फॅन लाव, फॅन लाव लय व्हायला. तर अशा पद्धतीनं अशा काही कुटाने केल्यानं आपले नवरे आपल्यासोबत राहतील याची काही गॅरंटी नसती. एकमेकासोबत राहण्यासाठी इंटरेस्ट एकमेकांचा वाढण्यासाठी किंवा आहे तसाच राहण्यासाठी एकमेकाबद्दलचं प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, माया, गरज हे जे आहे ना, तर त्यामुळे ते नाते टिकत असतात. चड्ड्याला चड्ड्या बांधल्यामुळे दोघांचा इंटरेस्ट एकमेकात राहील असं नाही. महिलांवर हिंसाचार घरातल्या कमी करा, तिला माणूस म्हणून समजवा. बाई कुठेही जाणार नाही किंवा नवरा सुद्धा कुठेही जाणार नाही, आणि गेला तरी त्याला वापस आणायचं. कायद्यानं आणा, नाही तर त्याला तसंच जाऊ द्या. <laughs> है की नाही? अशा पद्धतीनं हा अवेअरनेसचा एक व्हिडिओ आहे. कुणाच्या याच्यातून भावना दुखवायच्या नाही येत, परंतु अशा पद्धतीनं अंधश्रद्धा पसरवणं हे अत्यंत चुकीचं आहे. यावर आपण बोललं गेलं पाहिजे. त्याच्यामुळं ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या धारणा आहेत अशा पद्धतीच्या, या धारणानुसार काहीही करू नका. म्हणजे चड्ड्या बांधल्यानं एकमेकाचा हे राहणार नाही, मला 100% माहिती आहे. याच्यावरती हा अवेअरनेस व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्यातून कुणाच्या भावना दुखवायच्या नाही, तर फक्त आणि फक्त जनजागृती व्हावी हा या पाठीमागचा उद्देश आहे. Thank you.